नमस्कार मंडळी, Vidharbhachi Gruhini यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. कोण म्हटलं की तुम्हा सगळ्यांना आईस्क्रीमचा कोन आठवत असेल, पण आज आपण इथे पापडपासून कोन बनवणार आहोत. पापडचा कोन हा खायला खूप छान लागतो. ही recipe तुम्हाला जर आवडली तर तुम्ही तुमच्याकडे नक्की करून बघा. चला तर मग आपण पापडचा कोन बनवूया. त्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी पापडचे दोन वेगळे भाग करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला हे तव्यावरती कापडाचा दाब देऊन छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याला फोल्ड मारून आपण त्याचा कोन बनवणार आहोत. बघा तुम्ही, किती छान कोन तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला अशाच पद्धतीने सगळे कोन बनवून घ्यायचे आहे. बघा किती छान दिसतात आहे ना. त्यानंतर आपण सगळे कोन बनवून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. यानंतर आपण छान 4-5 papad भाजून घेतलेले आहे. आता हे papad आपण एका बाउलमध्ये छान कुस्करून घेऊया, छान बारीक करून घेऊया. बारीक केल्यामुळे आपल्याला हे papad कोनमध्ये सहज टाकता येईल. आता बघू शकता की आपण छान papad बारीक करून घेतलेले आहे. यामध्ये आता आपल्याला थोडा कांदा घालायचा आहे. त्यानंतर आपण थोडे बारीक चिरून टमाटर घालणार आहे. त्यानंतर आपण इथे शेंगदाणे भाजून घेतलेले आहे, तळून घेतलेले आहे, ते घालणार आहोत. त्यानंतर तुम्हाला यामध्ये शेव, धनिया पावडर, तिखट, मीठ आणि थोडं तेल घालायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हे सगळे मिश्रण छान मिक्स करून घेतलेले आहे आणि आता आपण हे कोनमध्ये भरून घेणार आहोत. मिक्स करून पुन्हा एकदा आपण हे थोडे थोडे टाकून घ्यायचे आहे. लहान मुलांच्या आवडीचा हा कोन आहे. बघा किती छान. मुलांना छोटी छोटी भूक असेल तेव्हा अशा प्रकारचा कोन किंवा अदरवाईज काही पण त्यामध्ये टाकून आपण मुलांना ते खायला देऊ शकतो. आता हे यावरती आपण छान सॉस घालून त्याला डेकोरेट करूया. तुम्हाला जर माझी ही recipe आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
व माझ्या पुढील recipe साठी तयार रहा. धन्यवाद.